नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बोळंगे यांनी आज शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी सोयाबीन पीक विमा अद्यापर्यंत शेतकऱ्यांना मिळाला नाही आदी मागण्यांसाठी रेणापूर तहसील कार्यालयाला गेट लावलं आणि रेणापूर फाट्यावर, पिंपळ फाट्यावर आज भव्य असा रास्ता रोका आंदोलन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. स्वतः नायब तहसीलदार इथं हजर झालेत आणि या आंदोलनाच्या संदर्भामध्ये आपण एक विशेष आणि ताजी बातमी पाहूयात.
आमचा विमा, हक्काचा विमा, कोण म्हणतंय देत नाही?
रेणापुरात शेतकऱ्यांचा उद्रेक. शेतकऱ्यांना विना केवायसी अनुदान देण्यासाठी रेणापूर तहसीलचे गेट बंद करून केला रास्ता रोको. शेतकरी संघटनेचे तीव्र आंदोलन. रेणापूर तालुक्यात दुष्काळ जाहीर केल्यामुळे शेतकऱ्यांना सरसगट विमा लागू करावा तसेच विना केवायसी अनुदान वाटप करावे, मागील वर्षाचेही अनुदान वाटप करण्यात यावे. 50,000 शेतकऱ्यांपैकी केवळ 19,704 शेतकऱ्यांना अनुदान मिळाले आहे. उर्वरित शेतकऱ्यांना केवायसीचे कारण सांगून त्यांचे अनुदान रोखण्यात आले आहे. ते विना केवायसी तात्काळ देण्यात यावे आदी मागण्यांसाठी आज 10 जून रोजी दुपारी 12 वाजण्याच्या दरम्यान शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा किसान सेनेचे संस्थापक गजानन बोळंगे, तालुकाध्यक्ष सचिन निकम पाटील, तालुका उपाध्यक्ष अच्युत करमुडे, संपर्क प्रमुख दत्ता शिंगडे यांच्या नेतृत्वाखाली रेणापूर तहसील कार्यालयाचे गेट बंद करून तीव्र निदर्शने आंदोलन करण्यात आले. तसेच त्यानंतर पिंपळ फाटा येथे तासभर रास्ता रोको आंदोलन केले. शिवाय केवायसी पावत्यांची यावेळी होळी करण्यात आली. याप्रसंगी तासभर वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान चोख पोलीस बंदोबस्त यावेळी करण्यात होता. रेणापूर तहसीलच्या तहसीलदार उपस्थित नसल्याने नायब तहसीलदार श्रवण उगले यांनी आंदोलकांचे निवेदन रास्ता रोकोच्या ठिकाणी येऊन स्वीकारले आणि शेतकरी आंदोलकांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांच्या मागण्या लवकरच पूर्ण करण्यात येतील असे त्यांनी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आले. मात्र येणाऱ्या 20 तारखेपर्यंत जर पैसे शेतकऱ्याच्या खात्यावर पडले नाहीत तर 20 जून रोजी सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा शेतकरी संघटनेचे संपर्क प्रमुख दत्ता शिंगडे यांनी प्रशासनाला दिला आहे. शेतकरी संघटनेचे रेणापूर तालुका कार्याध्यक्ष बाळासाहेब भंडारी, व्यंकट भानुदास बोळंगे, अजित आगरकर, त्रिमुख कुसंगे, केशव माने, राजू तिडके, बालाजी तिडके, इलाई शेख, विठ्ठल माने कारेपूर, प्रभू नागरगोजे, प्रकाश गंगाराम कोकाटे, बंडू भिसे, ज्ञानोबा मेटे, शंकर पवार, चंद्रकांत जोशी, ज्ञानोबा मेटे, अनिल रांजणे, बाळू गोरे, चंद्रकांत जोशी, कयूम शेख, सचिन इंगळे, सोमेश्वर बन, वैजनाथ शिंदे, लक्ष्मण मेटे, परमेश्वर जाधव, सचिन देशमुख, अविनाश देशमुख, राम हाके, नितीन जोगदंड आदींसह शेकडो शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
एक महिन्यापासून लोकांनी केवायसी केलेली आहे आणि केवायसी करून देखील पैसे पडण्यात आले. त्या केवायसी केलेल्या पावतीची आज आम्ही होळी केलेली आहे. विमा नाही, अनुदान नाही.
आणि सोयाबीनचा भाव आज 4500 आहे आणि बॅगचा भाव किती आहे? 10,000 क्विंटल भाव आहे. म्हणजे 10,000 क्विंटलने बॅग खरेदी करायची आणि 5,000 क्विंटलने विकायचं, हा कसला न्याय आहे? त्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं आहे. आणि ऊसाचा भाव 31 रुपये पहिला हप्ता काढायचा, विमा नाही. 50,000 शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे, त्यापैकी फक्त 1,000 शेतकऱ्यांना विमा मिळालेला आहे. बाकीच्या पैशाचं काय झालं?
31,927 शेतकऱ्यांचं अपलोड अनुदानाची यादी झालेली आहे. त्यापैकी 19,704 लोकांचं पेमेंट पडलेलं आहे. ई केवायसी पूर्ण झालेले आहेत, जवळजवळ 7,000 आहेत. केवायसी पेंडिंग आहे ती आहे 3 ते 4 हजार आहेत. जवळजवळ 31,927 शेतकऱ्याचं अनुदान 8-10 दिवसामध्ये पडणार आहे. फक्त एक आहे प्रॉब्लेम, रिजेक्ट झालं पेमेंट तर डबल त्यांना केवायसी शेतकऱ्यांना करावं लागतं.
त्याचे पैसे कोण देईल?
एक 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 मिनिट ऐका,
त्याचे पैसे कोण देईल?
होत नाही केवायसी.
एक मिनिट ऐका.
डबल.